या निवडणुकीची बाधावशीची निवडणूक ही सगळी देशात आणली तुम्ही दिल्लीला गेलात तुम्ही केरळला गेलात तुम्ही हैदराबादला गेलात तिथल्या वर्षांपासून तिथल्या टेलिव्हिजनवर आहे तर आणि काळात सगळे लोक काम करत होते लोकांच्या एक दर्ज असल्याचं दिसत काही गावमध्ये प्रचाराच्या साठी गेले तर लोक उदयाला गाव राही काही लोक प्रचाराच्या साठी सुरुवातीला नंतर गायब राहील अनेकांची गावं घेता येतील Yani, souvalli, -dur -dur -a e a minha coisa só vai dar as e